नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, नांदेड लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान उद्या 26 तारखेला होणार आहे. अवघा एक दिवस आत राहिलेला आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जसं अशोक चव्हाणावर जनतेचा राग आहे, तसंच जरांगे पाटलाच्या आंदोलनकर्त्यांचा देवेंद्र फडणवीसावर राग आहे. आणि हा राग अत्यंत स्वाभाविक आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेवढे काही कार्यक्रम केले गेले, जेवढे काही फोडाझोडा केला गेला, सत्तेसाठी काहीही जे आपण म्हणतो अशा पद्धतीच्या राजकारणामध्ये चाणाक्षपासून ते कार्यक्रम करण्यापर्यंतची वाटचाल देवेंद्र फडणवीसांनी फार कमी काळामध्ये केली. पण याची दुसरी बाजू सुद्धा आपल्याला समजून घ्यावी लागते, ती ही आहे की देवेंद्र फडणवीसांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी शरद पवारांचा काँग्रेस फोडला, पवार विरुद्ध पवार उभा टाकण्याची भूमिका इथे निर्माण केली. मी पुन्हा हे येऊ दिलं नाही म्हणून हे सगळे कार्यक्रम केले. राज ठाकरेला आता तिकडे घेतला, जे नाही नाही ते सगळा चिखल राजकारणातला, महाराष्ट्रामधले महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ खंडोबा, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. हे जरी खरं असला तरी यामध्ये आपण दुसरी बाजू ही बघितली पाहिजे की यामध्ये एकटे देवेंद्र फडणवीस दोषी आहेत का? देवेंद्र फडणवीसांनी फोडलं, हे जायला इच्छुक होते म्हणून फोडलं का नाही, ह्या गोष्टी सुद्धा आपण समजून घेतल्या पाहिजेत. हेच जायला इच्छुक नसतील, यांना प्रादेशिक अस्मिता राहिली असती तर हे तिकडे गेलेच नसते, तर हे सगळ्या गोष्टी घडल्या नसत्या. आणि म्हणून हे सगळं करण्यामध्ये ते काय यशस्वी होतात, तर ते जे मॅनेजमेंट करतात, ते जे व्यवस्थापन करतात, ते व्यवस्थापन हे चुकीचं आहे. आता महाभारतामध्ये अशा पद्धतीचं व्यवस्थापन जसं शकुनी करत होता, त्याचा परिणाम वाईट आहे आणि तो परिणाम त्यांना भोगावा लागेल आणि त्याचीच परिणिती आता हे असेल. पण याचा अर्थ हा नाही की विरोधकांनी काहीच करू नये. तुमच्यावर टीका का होतात, तर मागच्या 2 टर्ममध्ये भारताच्या संसदेमध्ये विरोधी पक्ष नाही आणि विरोधी पक्षासाठी लागणारी 10% मतं जी लागतात, 10% खासदार जी निवडून यावी लागतात, तेवढ्या जागा आपल्या निवडून आलेल्या नाहीत. आणि आता वातावरण जनतेचं जर हे असेल तर त्यातून उद्या पंतप्रधान मग उद्धव ठाकरे का होऊ नयेत, संजय राऊत म्हणत आहेत, नाना पटोले म्हणत आहेत की नाही नाही उद्धव ठाकरे कसे काय होतील. म्हणजे तुम्ही एका व्यासपीठावर अजून आला नाहीत, लोकांना एकत्र तुम्ही दिसला नाहीत. नायगावच्या सभांमध्ये नाना पटोलेंनी आता कुठेतरी सभा लावली, म्हणजे एवढ्या मोठ्या मॅनेज करून एवढ्या मोठ्या सभा भाजप लावते. राजकारण निवडणूक ही युद्ध आहे आणि युद्धामध्ये प्रतिस्पर्धक जर गाफील असेल तर जनतेचा आक्रोश असूनही युद्ध जिंकता येत नाही. वॉटरलूच्या लढाईमध्ये नेपोलियनचा पराभव झाला, तो बिस्मार्कने केला म्हणून झाला नाही, त्याच्या गाफीलपणामुळे झाला. पानिपतमध्ये आपलं पानिपत झालं, मराठे शूर नव्हते, लढत नव्हते म्हणून झालं नाही, नेता दिसला नाही अंबारीमध्ये.
तो सदाशिवराव भाऊ पुतण्याला वाचवायला गेला, आंबरी सोडून घोड्यावर येऊन गेला आणि म्हणून मराठ्यांचं पानिपत झाला. आज जनता आक्रोश करते आहे, जनतेचा सत्तेवर राग आहे, तर त्याला योग्य पर्याय दिला पाहिजे का नाही? पर्याय म्हणून प्रियंका गांधीच्या सभा का होऊ नयेत? पर्याय म्हणून सोनिया गांधीच्या सभा का होऊ नयेत? आणि अशा पद्धतीने जर लोकसभेमध्ये वातावरण निर्माण झालं तर पर्याय दिला तर लोकशाहीमध्ये तुम्हाला टिकता येते. अन्यथा जनरल क्लाइव्हनी प्लासीच्या लढाईमध्ये 300 सैन्य असताना युद्ध जिंकलं. का जिंकलं? जनतेला माहीतच नव्हतं, जनतेने कधी असं गृहीतच धरलं नाही. जनतेला वाटलं की सिराजुद्दौलाकडे 20,000 सैन्य आहे आणि 20,000 सैन्यासमोर 300 सैन्य काय करणार आहे? पण मीर जाफर हा गद्दार झाला आणि त्या सैन्याने युद्धच केलं नाही आणि मग तो जिंकला. तर अशा पद्धतीने जर आपण युद्धच केलो नाहीत, आपण आघाडीवर असलो नाहीत, आपण प्लॅन केली नाही, आपण लोकांना पर्याय दिले नाहीत, आपण रात्रंदिवस मेहनत घेतली नाही, तर जनतेचा आक्रोश असून सुद्धा युद्ध आपल्याला जिंकता येत नाही. आणि म्हणून विरोधी पक्षांनी संघटितपणे काम केलं पाहिजे. या व्यासपीठावर ही जी आघाडी आहे, महाविकास आघाडीचे शरद पवार दिसले पाहिजेत, आदित्य ठाकरे दिसले पाहिजेत किंवा उद्धव ठाकरे आले पाहिजेत, त्यांना शक्य नाही यांनाही आलं पाहिजे. अशा कुठल्याच सभा होत नसतील. आता फक्त वसंतरावांचा कॅम्पेन मोठा नेता म्हणून अमित देशमुख एक फिरत आहेत. अमित देशमुख यांनी तरी कुठपर्यंत फिरावं? ते सोलापूरच्या सभेला तेच आहेत, चंद्रकांत खैरेच्या औरंगाबादच्या सभेला तेच आहेत, सगळीकडं ते तरी भिंगरी लावून फिरत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. यशपाल भिंगे आता यामध्ये गेलेले आहेत. अशी नवीन लोक आपल्याला निर्माण करावी लागतील, नवीन लोक बोलावी लागतील किंवा जुने जे आहेत, शिवराज पाटील घरी असते त्यांना बोलून ऍक्टिव्ह करावं लागेल, सुशीलकुमार शिंदेना आणावं लागेल. अशा काही सभा आपल्याला लावावं लागतील, वातावरण निर्मिती करावी लागेल. अन्यथा विरोधकांचं मायक्रो नियोजन. आणि बघा काल आता उद्याच्या 2 दिवसाच्या नियोजनासाठी जी जी बैठक झाली त्यामध्ये देवेंद्र फडणवीस काय बोलत आहेत, ते कशा पद्धतीने ही सगळी हालचाल करत आहेत. अहो तुम्हाला काहीच माहित नाही, सत्तेमध्ये तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याच पक्षाचे 40 खासदार सुरतला गेले, सुरतून गुवाहाटीला गेले आणि जर तुम्ही निद्रिस्त अवस्थेत असाल, माहीत नसेल तर अशा पद्धतीने हे गद्दार वाढत जातात आणि सत्ता हातातून निघून जाते. म्हणून आपल्याला सुद्धा लक्ष ठेवून जागरूकपणे निवडणूक करावी लागते आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. या नियोजनाची बैठक रात्री 11ला चालू आहे आणि देवेंद्र फडणवीस त्यामध्ये काय बोलत आहेत पहा. म्हणजे चिखलीकरांचं नियोजन पुढच्या 2 दिवसामध्ये कशा पद्धतीने, किती बूथ आहेत, किती बूथवर किती एजंट लागतील, काय लागेल, सगळ्या पक्ष कार्यकर्त्यांना कशी विभागणी करून दिली जाते आहे, RSSला काय सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी आपण विरोधकाकडून सुद्धा काही गोष्टी शिकल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि हे करण्यामध्ये जर काँग्रेस यशस्वी ठरली नाही तर काँग्रेसच्या पराभवाला काँग्रेसच कारणीभूत ठरेल असं होईल. नाहीतर खरगेंनी का सभा लावू नये, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, नाही नाही ती जबाबदारी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सोपवली, अरे त्यांच्यावर सोपवली म्हणून चालत नसते.
आपण सभा लावावे लागतात. उद्या पंतप्रधान कोण होईल याची आता तुम्ही चिंता करू नका. उद्या कोण होईल ते सगळी आघाडी एकत्र बसून ठरवेल, ठीक आहे, ठरवेल तेव्हा ठरवेल. पण आज ज्या सिच्युएशनमध्ये काँग्रेस आहे त्या काँग्रेसनी लोकांचा आक्रोश लक्षात घेता, लोकांचा बेकारीचा प्रश्न आहे, लोकांचा विकासाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा प्रश्न आहे, ह्या सगळ्या प्रश्नांना आपल्याला हवा द्यावी लागेल. सांगावं लागेल की रोजगार कसा निर्मिती होऊ शकतो, रोजगार निर्मितीचे जगातले अजेंडे काय आहेत, अमेरिकेमध्ये 8 दिवसाला रोजगार किती निर्माण झाला हे पब्लिश केलं जाते, आपल्या इथं का नाही? आपल्या इथं 2 महिन्याला तरी सांगितलं पाहिजे एवढा रोजगार निर्माण झालेला आहे, एवढी लोक एवढी इंजिनिअरिंग घेऊन एवढी लोक बाहेर पडलेत, मेडिकल करून एवढी लोक डॉक्टर झालेले आहेत, एवढ्या जागा रिकाम्या आहेत त्या भरल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपण बोलायला शिकणार नाही तोपर्यंत जनता आपल्या पाठीशी भक्कमपणे उभा टाकत नाही. आणि म्हणून उद्याचा एक दिवस आहे ही निवडणुकीच्या दृष्टीने अतिशय म्हणजे युद्धाची परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण गाफील न राहता ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन केलं पाहिजे. आणि तर अटीतटीची टक्कर लढत होते, अन्यथा सुरतला भाजपने निवडणूक न
यांच्या सोबत आलेली मंडळी, शिवसेनेची बालाजीरावांची मंडळी, आपली मंडळी, आता हे ट्रिपल इंजन या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणून मला विनंती करायची आहे की खरं जर आपण ताकद लावली तर विरोधी पक्षाला बूथवर एजंट मिळणार नाही अशी परिस्थिती नांदेडमध्ये तुम्ही निर्माण करू शकता याची मला खात्री आहे. पण आता तुमच्या मनामध्ये ही भावना कधी येणार आहे त्याची मी वाट बघतोय. साहेब, नम्रपणानं सांगतोय, यांनी जर ठरवलं तर कोणत्याच पक्षाला नांदेड जिल्ह्यात एजंट मिळत नाही अशी परिस्थिती हे सगळी मंडळी निर्माण करू शकतात. पण आता हे काम मनावर घेत नाही. आता मला वाटते शेवटी तुमच्या आदेशाची वाट पाहत होते की काय असं मला या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. म्हणून मला खात्री आहे की निवडणूक जिंकणार याच्यामध्ये शंका नाही. अनेक उदाहरणं मी बघितली. आपण जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतो, महापालिकेची निवडणूक लढवतो, इथं आपण 2-2 10-10 निवडणुका लढवल्या, सगळे पदाधिकारी आहेत. प्रामुख्यानं काय करतो, एखाद्या वार्डातला नगरसेवक निवडणूक लढवला आणि एखाद्या भागामध्ये जर त्याला अधिक मतदान मिळालं तर तो नगरसेवक 10 वेळेस विचार करतो की या भागात मला अधिकचं मतदान मिळालेलं आहे, या भागाच्या विकासासाठी मी काय करू. म्हणून आपण जेवढं मतदान जास्त देणार आहात तेवढं मोदीजी निर्णय घेतील की नांदेडकरांनी मला एवढं भरभरून दिलंय, मी आता नांदेडला काय देऊ. म्हणून आपल्याला मोदीजीकडनं खूप काही घ्यायचं आहे.
आता आपल्याला 2 खासदार दिलेले आहेत. मी पक्षश्रेष्ठीचे आभार मानणार आहे. अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या रूपाने एक आणि डॉक्टर गोपछडेच्या रूपाने एक, तीन तीन खासदार नांदेडला मिळालेले आहेत. मी एकटा खासदार असताना काम करताना कमी पडलो असेल, परंतु आता माझ्या सोबतीला अशोकराव चव्हाण साहेब आहेत, डॉक्टर गोपछडे आहेत, म्हणून तुम्ही चिंता करण्याची गरज नाही आहे. मागची निवडणूक झाली, अटीतटीची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत देखील आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवलेला आहे. आता जी निवडणूक झाली, ज्यांच्या विरोधात झाली, ते अशोकरावजी चव्हाण साहेब आता आपल्या सोबत आलेले आहे, म्हणजे ताकद वाढलेली आहे. या ताकदीचा फायदा, या ताकदीचा उपयोग उद्याच्या होणाऱ्या मतदानामध्ये करून घ्यावा अशा पद्धतीची विनंती आहे. आपण सगळे इथं प्रमुख आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, 2 दिवसामध्ये आपल्या सगळ्यांची भेट होणं अशक्य आहे. अतिशय बालाजीराव, तुम्ही वेळेवर मेळावा लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही लावलेल्या मेळाव्यामुळं मला उद्या मतदानाच्या पूर्वी सगळ्यांना हात जोडण्याची संधी इथं प्राप्त झालेली आहे. म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, तुम्ही मनावर घ्या. नांदेड जिल्ह्यामध्ये पाहिजे तेवढी लीड देण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही ते करावं अशा पद्धतीची आग्रहाची विनंती या ठिकाणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खासदार अजित गोपछडेजी, आमदार राजेश पवारजी, ज्यांना प्रचंड मताने निवडून देण्याकरता आपण सगळे लोक एकत्रित आलो आहोत, ते आपले उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरजी, मंचावर उपस्थित दिलीपजी कंदकुर्ते, संतुकराव हंबर्डे, दिलीपजी धर्माधिकारी, आनंदराव बोढारकर, गंगाधर बडुरे, उमेश मुंडे, प्रवीण साले, देविदास राठोड, चैतन्य बापू देशमुख, अशोक पाटील उंबरेकर, श्रद्धाताई चव्हाण, जीवन पाटील घोगरे, गीताताई पुरोहित, डॉक्टर सचिन उमरेकर, वनमालाताई राठोड, मंगेश कदम, बालाजीराव बच्चेवार, विजय येवणकर, श्रावण पाटील भिलवंडे, विठ्ठल पाटील डब, मिलिंद देशमुख, साहेबराव गायकवाड, बालाजीराव शिंदे, बाळासाहेब खोमणे, दुष्यंत सोनाळे, मनमोहन कौर जंगी, तुलजेश यादव, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर यादी तयार करणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, तरी देखील क्षमा मागतो. आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, मला असं वाटतं की तुम्ही माझं भाषण ऐकावं ही निसर्गाची इच्छा असल्यामुळे तुमचे बाहेर जाण्याचे सगळे रस्ते हे पावसाने बंद केले आहेत.
पण जसा एप्रिल महिन्यामध्ये कचकचून पाऊस पडतोय तसाच 4 जूनला नांदेड विधानसभेचं काउंटिंग जेव्हा होईल तेव्हा मताचाही पाऊस कचकचून पडला पाहिजे. याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. बंधू भगिनींनो, आता नांदेडची लढाई अंतिम टप्प्यामध्ये पोहोचते आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, मनसे, रासप एक अतिशय मोठी युती आपण या ठिकाणी तयार केली आहे. कार्यकर्त्यांचं मोठं बळ आपल्या पाठीशी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर मोदीजींसारखा नेता आपल्या सोबत आहे. मोदीजींसारखं नेतृत्व मिळणं, आता तुम्ही विचार करा, आपण अभिमानाने सांगतो आमचे नेते मोदीजी आहेत. काँग्रेसवाल्यांनी काय सांगायचं? सांगता येते अभिमानाने आमचे नेते राहुलजी आहेत. आज मोदीजींसारखं नेतृत्व आपल्या पाठीशी आहे. आणि बंधू भगिनींनो, ही निवडणूक भाजपासाठी नाही, भारतासाठी महत्वाची आहे. यावेळचं मतदान हे भाजपासाठी नाही आहे, हे भारतासाठी मतदान आहे. कारण पुन्हा एकदा मोदीजींच्या हाती देशाची सूत्र द्यायची आहेत. 10 वर्षात मोदीजींनी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला, देशातल्या 25 कोटी लोकांना गरिबीतनं बाहेर काढलं, 20 कोटी लोकांना पक्की घरं दिले, 55 कोटी लोकांकडे शौचालय तयार झालं, 50 कोटी लोकांकडे गॅस सिलेंडर गेलं, 60 कोटी लोकांच्या घरी पिण्याच्या पाण्याचा नळ गेला, 80 कोटी लोकांच्या घरी मोफत रेशन गेलं, 60 कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं. आज 55 कोटीपेक्षा जास्त लोकांना 5 लाखापर्यंतचा सगळा आरोग्याचा खर्च सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला. आणि एवढंच नाही तर दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सर्व समाजाकरता मोदीजींनी काम केलं. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा प्रकारच्या मंत्राने मोदीजी काम करतायत. आणि त्याचा परिणाम काय आहे?
गेल्या 10 वर्षात देशाची अर्थव्यवस्था जी 11व्या क्रमांकावर होती ती 11व्या क्रमांकावरनं 5व्या क्रमांकावर आली. आणि आता मोदीजींनी सांगितलं, तुम्ही तिसऱ्यांदा जबाबदारी दिली की भारत जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. मला एकाने विचारलं.